नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय स्वामीनारायण. मला गेल्या काही महिन्यापासून किती मेसेज आणि कॉल येत आहे की तू तुझ्या नोट्स संविधानाच्या आमच्या मुलांना दे, असं खूप विद्यार्थ्यांचे आईवडील मला बोलत आहे. आणि खूप मुलं मुली जे सायन्स विज्ञान शाखेला आहे आणि ते B.Ed आणि D.Ed करत आहे आणि त्यांनासुद्धा संविधानाच्या नोट्स पाहिजे आहे. त्यांना माहिती पाहिजे आहे की आम्हाला संविधानाबद्दल काहीही माहिती नाही. आणि जे नववी दहावीमध्ये मुलं आहे, अगदी सातवीतल्या मुलांपासून म्हणजे त्यांचे आईवडीलसुद्धा मला बोलतात की तुझ्या संविधानाच्या नोट्स आम्हाला दे. तर मी प्रत्येकाला नोट्स नाही देऊ शकत आणि व्हॉट्सअपलासुद्धा मी फोटो नाही टाकू शकत. प्रत्येकाला मी कसं देऊ शकते? तर मी ठरवलेलं आहे, तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट घेऊन येत आहे. यूट्यूबला मी आता काही दिवसानंतर, मला वेळ लागेल थोडा, कदाचित पुढच्या महिन्यापासून, जून जुलैपासून मी संविधानाच्या सर्व A to Z notes यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला देईल. मी व्हिडिओ करेल छोट्या छोट्या, ज्या तुमच्या मुलांना समजतील. संविधान मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे, मला जसं जमेल तसं. आणि माझा विश्वास आहे, मी खूप छान नोट्स व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर मी ज्या व्हिडिओ पाठवेल त्यांच्या तुम्ही नोट्स स्वतः काढा. मी संविधान निर्मितीच्या मागची कारणं, संविधानाची निर्मिती कशी झाली, त्याच्यामध्ये सभासद, प्रतिनिधी, ते कायदे कोणकोणते होते, ते सगळं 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 मी संविधानाचे एक एक कलम प्रत्येकाच्या मी नोट्स काढलेल्या आहे आणि मी त्या तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत देईल आणि तुम्हाला सगळं एक्सप्लेन करून देईल. तर तुम्ही माझं यूट्यूब चॅनलवर तुम्ही नक्की त्या नोट्स बघा, व्हिडिओ बघा आणि अभ्यास करा. संविधान प्रत्येकाला समजलं पाहिजे. जसं आपण गीता भागवत समजू शकतो, तसंच आज म्हणजे भावी आयुष्यामध्ये आपल्याला संविधान खूप कामा येणार आहे. आणि त्या महामानवाने आपल्यासाठी एवढा मोठा ग्रंथ दिवस रात्र जागून तयार केला. कायदा, सुव्यवस्था, बंधुता, न्याय, अनुसूचित जाती जमातीवर त्यांनी काय काय, म्हणजे त्यांचा प्रत्येक कायदा तुम्ही वाचा. संविधान तुम्ही डायरेक्ट तुमच्या हातामध्ये संविधान आलं आणि तुम्ही वाचाल तर तुम्हाला नाही कळणार. तुम्ही असंच कोणीतरी तुम्हाला शिक्षक सांगेल किंवा तुम्ही कोणत्या तरी नोट्स वाचाल. तुम्ही सुरुवातीपासून त्या संविधानामागची ती पार्श्वभूमी, तो इतिहास वाचा, तेव्हा तुम्हाला संविधान कळेल. सहज कोणीही संविधान तुमच्या हातामध्ये दिलं आणि तुम्ही ते वाचलं, तुम्हाला संविधान नाही समजणार. संविधान समजून घेण्यासाठी आधी त्याचा इतिहास समजून घ्या, तेव्हा तुम्हाला संविधान समजेल. मी स्वतः संविधान घेतलेलं आहे, मी ते वाचन करते, पण ते संविधान अजूनही माझ्या डोक्यावरून जातं, एवढं कठीण आहे. एक एक गोष्ट, एक एक कलम समजून घेणं खूप कठीण आहे.
तर मी तुम्हाला नोट्सच्या मार्फत, व्हिडिओच्या मार्फत ह्या नोट्स, राज्यशास्त्रच्या नोट्स मी तुम्हाला देईल, संविधानाच्या नोट्स मी तुम्हाला देईल. तुम्ही नक्की नक्की माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या व्हिडिओ बघा. मी 1-2 महिन्यानंतर सर्व व्हिडिओ चालू करेल टाकायला यूट्यूबला. जय स्वामीनारायण.